पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रकाश इंग्लिश मीडियम स्कूल मालगाव विद्यालयास विद्यार्थ्यांना एल ई डी टी व्ही संच भेट. मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले होते. वाढदिवसाचा वायफळ खर्च न करता गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय वस्तू देण्यात आल्या. त्याचप्रमाणे मालगाव येथील प्रकाश इंग्लिश मीडियम स्कूल मालगाव व हिंदरत्न प्रकाश बापू विद्यालय मालगाव यांना विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, जिल्हा परिषद माजी सभापती अर्थ अरुण राजमाने यांच्या वतीने दोन एल ई डी टी व्ही संच म्हणून भेट देण्यात आले. सदर संस्थेच्या दोन हजार चोवीस पंचवीस एस एस सी बोर्डामध्ये शंभर टक्के निकाल लागला असून मालगाव केंद्रामध्ये केंद्र प्रकाश बापू इंग्लिश मीडियम स्कूल व विद्यालय मालगाव यांचे तीन विद्यार्थी प्रथम आलेले आहेत. त्यापैकी कुमारी प्रतिभा कवठेकर अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीस, कुमार मुजमिल नरवाडे शहाण्णव पॉईंट पंचेचाळीस, कुमार ओंकार धामणे शहाण्णव पॉईंट वीस गुण मिळवून उत्तीर्ण झालेले आहेत. विद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षा, एन एम एम एस स्कॉलरशिपसाठी विशेष मार्गदर्शन केले जाते. शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन विशेष असे मार्गदर्शन केले जाते. शाळेमध्ये अद्ययावत सुविधा असून अनुदानित टेक्निकल विभागाची स्वतंत्र सोय करण्यात आली आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्तुत्य उपक्रम राबवल्यामुळे प्रकाश इंग्लिश मीडियम स्कूल व हिंदुरत्न प्रकाश बापू विद्यालय मालगाव यांच्या वतीने विशेष आभार मानण्यात आले. तसेच आमदार सुरेशभाऊ खाडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. प्रत्येक राजकीय क्षेत्रातील, व्यावसायिक क्षेत्रातील, उच्च शिक्षित कुटुंबातील व्यक्तींनी आपला वाढदिवस साजरा करत असताना अशाच प्रकारे समाजोपयोगी साहित्य किंवा आपल्या गावातील शाळा व गरीब विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी साहित्य देऊन आपला वाढदिवस साजरा करावा असे आवाहन विधानसभा क्षेत्रप्रमुख संस्थेचे चेअरमन काकासाहेब धामणे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक राजकुमार धामणे, महावीर चौगले, शशिकांत कनवाडे, प्रदीप चौगले, शांताराम कौलापुरे, सुनील खोलकुंबे, अण्णासाहेब नागनुरे, दादासो कोतळे, मनोज मानगावे, डॉक्टर संजय गाताडे, सुभाष नाईक, प्रकाश शेडबाळे, बसवराज उर्फ भैया सातपुते तसेच योगेश आमनगे, किरण चौगले, संजय माळी, दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Malgaon.
आज एक जून हे बऱ्याच कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा वाढदिवसाचा दिवस आहे. आज आमचे नेते राज्याचे माजी मंत्री, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे व त्यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय सुमनताई खाडे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त दोन दिवसापूर्वी आदरणीय खाडेभाऊंनी मिटिंग घेतली, पत्रकार परिषद घेतली आणि त्या ठिकाणी डिक्लेअर केलं की आपण वाढदिवस साजरा करत असताना आपण हार तुरे बाकीचे डिजिटल वगैरे ह्याला खर्च न करता शाळेच्या मुलांना काहीतरी त्याचा उपयोग व्हावा अशा पद्धतीनं शालेय साहित्याचा वापर आपण सगळ्यांनी करावं करूया अशा पद्धतीचा त्यांनी संकल्प सोडला. आणि या पद्धतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते मिटिंगला बसला असताना अरुण राजमाने साहेबांनी या ठिकाणी प्रस्ताव मांडला की आपण बाबा आपल्याच शाळेतल्या एखाद्या शाळेला आपण सहकार्य करूया आणि कुठलं तर एखादं साहित्य लागलं तर ते साहित्य आपण देऊया. मग त्यामध्ये माजी आपले जैनचे चेअरमन किरण चोगले यांनी दुजोरा दिला, दानोळीचे दानोळे सर एरंडोलीचे त्यांनी दुजोरा दिला आणि आम्ही चौघांनी मिळून हे दोन एल ई डी प्रकाश हिंदरत्न प्रकाश बापू विद्यालय व प्रकाश इंग्लिश मीडियम स्कूल या यांना मुलांना उपयोग व्हावं, त्याचा कायमस्वरूपी मुलांना शिक्षणात त्याचा उपयोग व्हावा अशा भूमिकेनं आम्ही दोन एल ई डी या शाळांच्यासाठी प्रेझेंट करायचं ठरवलं. आणि आज या ठिकाणी त्यांच्याकडं दोन्ही हेडमास्तर या ठिकाणी येऊन त्यांनी सर्व संचालक मंडळ, आम्ही विद्यार्थी यांच्याकडे आम्ही सुपूर्द केला.
आपल्या सर्वांचे लाडके भाऊ, माजी मंत्री व त्यांच्या सुविद्य पत्नी यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त भाऊंनी भाऊंच्या विचारानुसार त्यांनी शाळेला शैक्षणिक साहित्य देण्याचं जे त्यांचं धोरण होतं, त्या धोरणानुसार त्यांनी आमच्या शाळेची निवड केली. त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं खूप खूप आभार आहे. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे चेअरमन, सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत. ते आम्हाला सतत शाळेसाठी मार्गदर्शन करत असतात. त्यांचाही मी आभारी आहे. धन्यवाद.
ज्या पद्धतीने सुरेशभाऊ खाडेंनी ज्या आपल्या स्वतःच्या वाढदिवसानिमित्त ज्या पद्धतीनं आव्हान केले त्या पद्धतीनं मी सर्व मालगावकरांना आव्हान करू इच्छितो. व्यापारी, राजकीय लोक जे जे मोठे हे आहेत, जे वाढदिवस साजरे करतात ते वाढदिवस साजरे करत असताना इतर वायफट खर्च न करता अशाच पद्धतीचं शाळेच्या विद्यार्थ्यांना, आपल्याच गावातील मुलांना, गोरीगो गोरगरिबांच्या मुलांना त्याचं साहित्याचं वाटप किंवा सहकार्य करून वाढदिवस साजरा करावा असं मी सर्व शिक्षण संस्थेच्या वतीने मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो.
सुरेशभाऊ खाडे हे आमचे नेते, त्यांच्या वाढदिवसाबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्या तसेच त्यांची पत्नी सुमन खाडे यांचा पण वाढदिवस असल्यामुळे त्यांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या शाळेला त्यांनी एल ई डी संच, टी व्ही संच गिफ्ट केल्याबद्दल त्यां त्यांचे मी आभार मानते.
T V.